येणाऱ्या सव्वीस तारखेला येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. तर सर्वांनी आवर्जून सर्वात अगोदर मतदानाला प्राधान्य द्या. तोच एकमेव अधिकार आपल्याला संविधानाने दिला आहे आणि हा मिळालेला अधिकार योग्य <clears throat> योग्य उमेदवार निवडून आपण निश्चित द्या. आणि कारण की आपण जर चुकीच्या व्यक्तीला जर निवडला तर आपले पाच वर्ष व आपलं भविष्य संकटात असेल. म्हणून योग्य उमेदवार निवडा. आणि सर्वात महत्त्वाचं, मतदान हे प्रत्येकानं केलंच पाहिजे. या सव्वीस तारखेला लग्नाची तिथी दाट आहे. सर्व सर्वत्र लग्नाची खूप धूम असेल, तर सर्वांनी अगोदर मतदानाला प्राधान्य द्या. आणि नवरदेव नवरी तसेच वराडी मंडळी यांना सुद्धा मी सांगू इच्छितो, कळकळीची विनंती करतो की तुम्ही अगोदर मतदान करा, नंतरच आपले जे काय परिवारामध्ये आनंद उत्सव आहे तो साजरा करा, कारण की हा आपला अधिकार आहे. तर तुम्ही मतदान करा, आम्ही पण करतो, योग्य उमेदवार निवडण्यासाठी, आपलं भविष्य सुरक्षित करण्यासाठी. जय हिंद, जय भारत.